जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला मोफत सूर्यचूल हवी असेल तर तुम्ही एक छोटासा अर्ज नक्कीच करा. हे अर्ज सुरू झाले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये बघा, हे बघा, तुम्हाला समोर सूर्यचूल दिसत असेल. जर अशी सूर्यचूल तुम्हाला मिळवायची असेल तर ती कशी मिळवायची? ही जी सूर्यचूल असते ना, ती सूर्यचूल लाय लाईटची गरज नाही किंवा गॅसची देखील गरज नाही. आपलं जे ऊन पडतं, सूर्याचं जे ऊन पडतं ना, त्या उन्हावरती ही सूर्यचूल चालते. चोवीस तास याच्यावरती स्वयंपाक करता येतो आणि स्वयंपाक देखील सगळ्या प्रकारचा करता येतो बरं का. सगळ्या म्हणजे काय बघा, यामध्ये दाखवते. आपल्या भारतामध्ये स्वयंपाक बनवला जातो. अगदी तुम्ही त्याच्यावरती चपाती किंवा भाकरी, भाजी वगैरे जे काही आहे त्या सर्व गोष्टी तुम्ही याच्यावरती करू शकता. इथे बघा, तुम्हाला या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. या सूर्यचुलीवरती काय काय बनवता येतं बघा. या ठिकाणी बिर्याणी आहे, दूध तापवता येतं, व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या करता येतात, अंडी रोस्ट करता येतात, हे दलिया म्हणजे डाळी, फिश फ्राय करता येतात, पोहे करता येतात, सांबर, डाळ, चपाती, कॉफी म्हणजे पराठा, म्हणजे सगळं काही जे आपण एका गॅसवर बनवतो किंवा एखाद्या शेगडीवर करतो ते सगळं आपल्याला या चुलीवर करता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही सूर्यचूल तुमच्या घरासाठी हवी असेल तर तुम्हाला एक छोटासा अर्ज करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागणार आहे. तर आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, यामध्ये बघा तीन प्रकारच्या सूर्यचुली येतात, तीन प्रकारचे मॉडेल येतात. कोणकोणते मॉडेल आहे बघा, मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. एक, दोन आणि तीन. प्रत्येक मॉडेल आधी बघून घ्या, कारण तो फॉर्म भरताना जे मॉडेल आहे ते मॉडेल तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचे आहे की मला माझ्या कुटुंबासाठी या प्रकारचे मॉडेल हवे आहे. मॉडेल नंबर एक याला म्हणतात डबल बर्नर सोलर कुकटॉप. काय? Double burner solar cooktop. दोन बर्नर त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसतील. दोन बर्नर. आता हे जे दोन बर्नर आहेत हे या पॅनलवर, हे जे पॅनल आहे बरोबर उन्हावरती चालतं. हे आपल्याला आपल्या घरावर लावावं लागतं. आता आपल्या घरावरती दोन बाय दोन मीटरची जागा असायलाच पाहिजे. आता कोणत्याही घराच्या छतावरती तेवढी जागा असतेच, तेव्हा अगदी छोटंसं हे पॅनल आहे दोन बाय दोन मीटरचं. त्या जागेवर हे पॅनल आपल्याला बसवायचे आहे आणि त्याच्यावरती ही सूर्यचूल चालते. आता याला दोन आहेत बर्नर. तर तुम्ही याला समजा, आता कसं होतं की जे काही पावसाळ्याचे दिवस असतात तर थोडं ऊन कमी जास्त असतं किंवा ढगाळ वातावरण असतं, तर आपली जी लाईट असते, इलेक्ट्रिसिटी असते ना, त्या लाईटवर सुद्धा हे दोन्ही बर्नर चालतात.
आणि म्हणूनच याला हायब्रिड असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? हायब्रिड. हायब्रिड म्हणजे सूर्यप्रकाशावर सुद्धा चालतं आणि लाईट इलेक्ट्रिसिटीवर देखील चालतं. तर हे आहे डबल बर्नर, याचं नाव लक्षात ठेवा, डबल बर्नर सोलर कुकटॉप. ठीक आहे. आता दुसरं आहे, याला म्हणतात डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप. कोणतं? हायब्रिड. आता याचं वैशिष्ट्य काय आहे, याच्यामध्ये बघा एक बर्नर वरती आहे आणि दुसरं बर्नर खाली आहे. आता याच्यामध्ये काय होतं की हे जे बर्नर आहे वरचं, तर हे बर्नर तुम्ही सोलरवर म्हणजे या सूर्यप्रकाशावर आणि लाईटवर दोन्हीवरती याला चालवू शकता. आणि हे खालचं बर्नर मात्र फक्त आणि फक्त सूर्यप्रकाशावरती चालतं. म्हणजे जर ढगाळ वातावरण असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाईटचा वापर करायला फक्त एकच बर्नर आहे. ठीक आहे. तर ह्या दोन्ही मधला फरक आहे की याच्यामध्ये दोन्ही बर्नर लाईटवर पण चालतात आणि सूर्यप्रकाशावर पण चालतात, पण इथं मात्र तसं नाही. याच्यामध्ये फक्त एकच बर्नर लाईट आणि सूर्यप्रकाशावर चालतं, हे मात्र फक्त सूर्यप्रकाशावरच चालतं. लक्षात राहिलं? आता याला म्हणतात हायब्रिड. आणि तिसरं म्हणजे याच्यामध्ये एकच आहे सिंगल बर्नर सोलर कुकटॉप, असं सिंगल बर्नर एकच म्हणजे एकच बर्नर आहे. आणि हे बर्नर तुमच्या सोलरवर सुद्धा चालतं, म्हणजे सूर्यप्रकाशावर देखील चालतं आणि लाईटवर देखील चालतं. याला त्या लाईटला ग्रीड इलेक्ट्रिसिटी असं म्हणतात. काय म्हणतात? ग्रीड इलेक्ट्रिसिटी, त्याच्यावर सुद्धा हे चालतं. असे तीन प्रकारचे बर्नर आहेत. आता तुम्हाला यातलं तुमच्या कुटुंबासाठी कोणतं योग्य आहे ते तुम्हाला फॉर्म भरताना या ठिकाणी निवडायचं आहे. एक तर double burner solar to solar घ्या, डबल बर्नर हायब्रिड घ्या किंवा डबल सिंगल बर्नर सोलर घ्या. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात आली तर ठीक आहे. आता बघा, हा जो फॉर्म आहे तुम्हाला या ठिकाणी जी वेबसाईट मी दाखवली आहे, हे बघा जी वेबसाईट आहे या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. सोबतच जी खाली कमेंट असेल ती पहिली कमेंट तिथे सुद्धा मी तुम्हाला याची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, दोन ठिकाणी लिंक देते, या वेबसाईटची पण लिंक देते आणि जो फॉर्म भरायचा आहे त्या फॉर्मची देखील लिंक देते. आता थोडंसं हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा काही कंपन्यांची नावे आहेत. या ज्या सात कंपन्या आहेत त्या तुमच्या घरी येऊन हे सोलर बसवून जातील. जर तुमच्याकडे कार्बन क्रेडिट असतील तर बऱ्याचशा लोकांनी आपल्या शेतामध्ये लिंबाची, कडू लिंबाची झाडं लावली आहेत, त्यांना कार्बन क्रेडिट मिळतात, पण त्यांची नोंदणी करावी लागते. बऱ्याचशा लोकांनी त्याचा फायदा घेतला आहे, त्यांना कार्बन क्रेडिट मिळाले. जर तुम्ही तुमच्याकडे ते असेल तर मोफत बसवून दिली जाणार आहे. आणि या लोकांनी ती किरकोळ पैशामध्ये म्हणजे खूप कमी पैशांमध्ये देखील बसवून दिली जाणार आहे. तर पैसे म्हटले की लोक लगेच हादरतात. काळजी करू नका, शासनानं जबरदस्त सबसिडी आणून सुरू केलेली आहे आणि कमीत कमी पैशांमध्ये, होय कमीत कमी पैशांमध्ये तुम्हाला हे बसून माझ्या अंदाजे दीड ते दोन हजार, फक्त दीड ते दोन हजारांमध्ये सगळं इन्स्टॉलेशन तुम्हाला मिळून जाऊ शकतं. अजून या वेबसाईटवरती पैशांचा उल्लेख झालेला नाही, परंतु ज्या बातम्या येत आहे सोशल मीडियावर दीड ते दोन हजार खर्च करायला काही हरकत नाही. दीड दोन हजारांमध्ये जर तुम्हाला लाईट बिल येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी गॅस वापरण्याची गरज नसेल तर सूर्यचूल ही अतिशय उत्तम अशी योजना आहे. आता बघा फॉर्म कसा भरायचा तुम्हाला मी दाखवते. आता मला वाटतं व्हिडिओमध्ये जवळपास बघा पाच सहा मिनिटं होत आली आहेत. सगळ्यांना विनंती आहे, सर्व ताईंना बहिणींना की जे माझे दादा व्हिडिओ बघत आहेत कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ संपला की तुम्ही लाईक करायला विसरून जाता. तुम्हाला मी हे बघा या ठिकाणी वेबसाईटच्या खाली इथं click here for pre booking असं नाव लिहिलं आहे. क्लिक here for याला आपण क्लिक केलं की आपल्यासमोर फॉर्म ओपन होतो. याला मी क्लिक करते. आता क्लिक केलं की हे बघा आपल्या पुढे हा फॉर्म ओपन व्हायला लागला आहे. तर मित्रांनो पुढे या ठिकाणी बघा फॉर्म ओपन झाला आहे. इंडियन ऑइल तर्फे ही pre booking form for indoor solar cooking system. तर हा फॉर्म आपण फक्त भरून द्यायचा आहे. तर फॉर्म कसा भरायचा मी सांगतेच, पण त्यापूर्वी सर्व ताईंना लाडक्या दादांना विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करून घ्या. आणि तसेच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा सोलर कुकर ही सूर्यचूल हवी आहे की नाही. असेल तर होय म्हणा, नको असेल तर नाही म्हणा. आम्हाला पण कळू द्या की किती लोक इंटरेस्टेड आहेत. आता बघा याच्यामध्ये हा फॉर्म कसा भरायचा. ऑनलाईन भरायचा आहे फॉर्म. ऑनलाईन भरायचा, कुठे भरायचा, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. सुरुवातीला बघा तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव, स्वतःचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि इथं तुम्ही काय करायचं आहे, स्वतःचं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकायचं आहे. आता हे नाव टाकल्यानंतर कंपनी सांगितली, कंपनी तुम्हाला टाकायची गरज नाही, कंपनी टाकायची काही गरज नाही. त्यानंतर पहा ईमेल आहे, तुम्ही स्वतःचा ईमेल टाका, तो कंपल्सरी आहे. तर मित्रांनो त्यानंतर आहे कॉन्टॅक्ट नंबर, जो तुमचा नंबर चालू आहे ज्याच्यावरती ओ टी पी येतो असा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. स्टेट हे तुम्ही स्टेट निवडायचं आहे. या ठिकाणी क्लिक केलं की स्टेटचं नाव येतात, त्यामध्ये आपलं महाराष्ट्र आहे, ते महाराष्ट्र स्टेट इथं निवडा. या ठिकाणी फॉर्म तुम्ही जसा तुमच्या मोबाईलवर सुद्धा भरू शकता. लक्षात ठेवा, जसं इथं दिसतंय तसंच सेम टू सेम मोबाईलवर देखील दिसतं.
यानंतर आहे डिस्ट्रिक्ट, जिल्ह्याचं निवड करा. तुम्ही या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, तर तुम्ही या ठिकाणी ठिकाण निवडायचं आहे. त्यानंतर फॅमिली साईज म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये किती जण आहेत, किती माणसं आहेत, तुम्ही एकटेच आहात का या ठिकाणी लिहायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या किंवा यापेक्षा जास्त लोक असतील तर तुम्ही सिक्स प्लस देखील या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी नंतर number of L P G cylinders use per year, तुम्हाला या ठिकाणी एका वर्षामध्ये किती गॅस सिलेंडर लागतात अंदाजे एक आकडा लिहा की मला एवढे एवढे गॅस सिलेंडर लागतात, जसे की दोन लागतात, तीन लागतात असं काही. याच्यावरून त्यांना एक अंदाजा येईल. ठीक आहे. आता बघा, सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी म्हणजे तुमच्या घरावरती हे सोलर पॅनल बसवण्यासाठी जागा आहे का आहे. तर बघा, जागा किती लागते, दोन बाय दोन एवढी जागा लागते. तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. जर तुम्ही केलं की not available, की जागा नाही, तर तुम्हाला ही स्कीम लागू होणार नाही, ही योजना तुम्हाला मिळणार नाही. दोन बाय दोन मीटरला तुम्ही इथं क्लिक करायचं आहे. नंबर ऑफ बर्नर्स रिक्वायर्ड, तुम्हाला किती बर्नर पाहिजे आहे, सिंगल पाहिजे का डबल पाहिजे, तर तुम्हाला या ठिकाणी कोणती सौर्यचूल पाहिजे आहे ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर तुम्हाला जसा हवा आहे तसा सिंगल किंवा डबल ला तुम्ही क्लिक करा. त्यानंतर quantity of solar cooker required, तुम्हाला किती पाहिजे आहे सोलर कुकर, याचा तुम्ही एकापेक्षा जास्त सोलर कुकर सुद्धा विकत घेऊ शकता. तुम्हाला एकच पाहिजे असेल तर एकच घ्या, दोन घ्या किंवा तीन घ्या किंवा चार पाच, जशी तुमची फॅमिली असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर ठीक आहे, त्याप्रमाणे तुम्ही इथं लिहा. आणि शेवटला एनी अदर क्वेरी, तुमच्या अजून काही जर शंका असतील तर तुमच्या मनात शंका असतील तर इथं लिहा. आणि यानंतर बस तुम्ही याला सबमिट करायचं आहे. विषय संपला. याला सबमिट केलं की तो फॉर्म तुमच्याकडे येतो आणि लवकरच याचं वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे जे लोक लवकरात लवकर फॉर्म भरतील त्यांना पटकन आता हे पैसे मात्र तुम्हाला हजार दोन हजार रुपये त्या ठिकाणी भरावे लागू शकतात. मला वाटतं की रक्कम काही जास्त मोठी नाही, बरोबर? रक्कम जास्त मोठी नाही. तुमच्या काही शंका असतील तर बघा इथं मोबाईल नंबर दिलेले आहेत त्या कंपनीचे, तुम्ही या कंपन्यांना सुद्धा कॉल करून विचारू शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. अशाच प्रकारच्या अनेक योजना सरकारद्वारे राबवल्या जातात, पण आपल्यापर्यंत त्याची माहिती नसते. आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या. धन्यवाद.